पारोळा तालुक्यातील आंबापिंपरी येथील आशापुरी मातेच्या यात्रेमध्ये दोन नंबरचे धंदे जोमात, बीटचे पोलीस गेले कोमात. पारोळा तालुक्यातील आंबापिंपरी येथील यात्रेमध्ये विनोद रवींद्र ठाकरे यांनी मटकाचा धंदा लावून शाळेच्या मुलांना मटका सट्टा खेळण्यास आशा दाखवून असे दोन नंबरच्या धंद्यावर यात्रेमध्ये पोलिसांनी कारवाई का केली नाही, म्हणून ज्या पोलिसांनी कारवाई केली नसेल त्या पोलिसांवर पारोळा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सुनील परवार यांनी कारवाई करावी, नाहीतर उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी या यात्रेमध्ये ज्यांनी मटका सट्टा असा मुलांना बिघडवणारा धंदा चालू केला होता त्या विनोदला रवींद्र व ठाकरे यांना अटक करावी व जे मटका लावत होते त्या मुलांची वय कमी असून देखील यात्रेमध्ये येणाऱ्या भाविकांना लुटणारे त्यांचे महाठग यांना रात्री कुठलीही कारवाई न करता का सोडून दिले या अर्थात पोलिसांनी आपल्या कर्तव्यास कसूर ठेवलं किंवा पोलिसांना माहीत नसेल तर या बातमीच्या स्वरूपात ज्या मुलांना आयुष्य बिघडवण्याचे कार्य केले असे मटका किंवा अटक करावी अशी मागणी यात्रेकरूतील महिला वर्गातून करण्यात आली होती.
योगेश भाऊ नमस्कार, क्राईम न्यूज चॅनलचे संपादक. तुम्ही जो आज आंबापिंपरी येथे भंडाराचं आयोजन केलं आहे याचा उपदेश काय होता?
बस काय नाही, गोरगरिबांनी दोन घास खावं, त्यांचं पोटात दोन घास गेले ते बघून आम्हाला बस सॅटिस्फॅक्शन पाहिजे होतं, यासाठी आम्ही
आपल्या देवीचं रूपांतर काय, देवीचं अस्तित्व काय आपलं?
अस्तित्व म्हणजे कुलदैवत आहे आमच्या गावाची.
नाव सांगा ना.
आशापुरी माता हे आमच्या अंबापुरी ग्रामस्थ यांचे कुलदैवत असून यानिमित्त आम्ही यात्रा निमित्त हे मंडळ आयोजन करत असतो.
किती वर्षापासून?
पाच आपला पाच पाच वर्षापासून.
पारोळा तालुक्यातील आंबापिंपरी गावात गेल्या पाच वर्षापासून देवीचा भंडारा करणारे आजच्या नवयुवकांनी एक आदर्श घडवला. पुढं काय?
बस हे असं सतत चालू राहील आईच्या कृपेने आमच्या गावाला बस आशीर्वाद पाहिजे, अजून काही नाही.
माजी सरपंच हे देखील उपस्थित आहे. नाना, यावर काय म्हणणं आहे?
हो, ते असंच कार्यक्रम सुरू ठेवतील आणि त्यांनी सर्वांच्या सहकार्यामुळे हा कार्यक्रम असा त्यांना जोपर्यंत आशापुरी देवी सो सोबती देस तोपर्यंत ते हे कार्यक्रम ते सुरूच ठेवणार आहेत.
सरपंच मनोज माडी यांनी काय मदत केली? ग्रामपंचायतनं आपल्याला काय मदत केली?
त्यांनी ग्रामपंचायतनं नाही केली, पण वैयक्तिक थोडीफार मदत, भरपूर मदत केली.
नावं सांगा.
टँकर पाण्याचं, तसेच आम्हाला गाडी, त्यांच्या गाड्या वगैरे भरपूर
सुव्यवस्था वगैरे, हातभात
टँकर वगैरे दिलं त्यांनी, गाडीची
म्हणजे तुम्हाला प्रेरणास्थान दिलं, प्रोत्साहन दिलं, बरोबर?
प्रोत्साहन दिलं आणि भांडे वगैरे आणायला त्यांनी गाडी वगैरेची व्यवस्था केली आमच्यासाठी, म्हणून त्यांचे खूप खूप आभारी आहे आम्ही.
आपलं नाव?
कृष्णा संत धनगर.
भिकन कोडी, महेंद्र हिम्मत धनगर,
योगेश राजपूत,
किरण माळी,
सचिन पाटील,
रवींद्र धनगर, चला राजू पाटील, माजी सरपंच गुलाब माळी.
विशेष करून सनी कर्तव्य बजावणार.